सोन्या चांदीच्या मौल्यवान दागिन्यासह रोकड लंपास. एका घरी चोरी तर दोन घरी चोरट्याचा डाव फसला. विराटनगर येथील घटना, लाखोची झाली चोरी. दिग्रस विराटनगर येथील तीन घरावर चोरट्याने चोरी करण्याचा प्रयत्न केला असता एका घरी लाखोच्या सोन्या चांदीचे मौल्यवान दागदागिने व रोकड लंपास केले, तर दोन घरावर केलेल्या चोरीचा प्रयत्न फसल्याची घटना सत्तावीस जूनच्या मध्यरात्री घडली. ज्ञानेश्वर महादेव गवई, राहणार विराटनगर दिग्रस हे देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले असता याच संधीचा फायदा घेत तीन अज्ञात आरोपीने घराचा कुलूप व दरवाजा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील सोन्याचे कानातले कर्ण फुले तीन ग्रॅम, सोन्याचे चोवीस मणी पोत, सोन्याची अंगुठी पाच ग्रॅम व चांदीच्या तीन अंगुठ्या अंदाजे सात ग्रॅम व नगदी पाच हजार असा लाखोचा मुद्देमाल लंपास केला. तर त्याच परिसरातील विजय राठोड यांच्या घराचा कुलूप व दरवाजा तोडून घरात चोरीच्या उद्देशाने प्रवेश केला असता विजय राठोड यांनी कालच दुसऱ्या परिसरात खोली भाड्याने घेतल्याने ते त्या ठिकाणी राहायला गेल्याने चोरट्यांना घरात काहीच गवसले नाही. सेवानिवृत्त न्यायाधीश प्रकाश राठोड यांच्या घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला, परंतु घरात असलेले लोखंडी दरवाजामुळे चोरट्यांनी घरात प्रवेश करता न आल्याने चोरीचा डाव फसला. तीन घरे चोरट्याच्या टार्गेटवर असताना एका घरात चोरीचा प्रयत्न यशस्वी झाला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले असून तीन अज्ञात चोरट्याने चोरी केल्याचे दिसत असून या चोरीचा तपास नव्याने रुजू झालेले ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्या पुढे उभा आहे. दिग्रस शहरात तत्कालीन ठाणेदार सेवानंद वानखडे यांची बदली होताच दिग्रस शहरात चोरीच्या घटना घडत असून नवीन ठाणेदारापुढे चोरीच्या घटनेवर अंकुश लावण्याचे आव्हान पुढे ठाकले आहे. चोरीची माहिती पोलिसांना मिळताच ठाणेदार वैजनाथ मुंडे, मिथुन जाधव, राजेश भगत, संतोष गजबार, आदित्य जाधव राठोड यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.